गुड इव्हिनिंग मित्रांनो. तर बघा, आज आज चकल्याचं नियोजन केलं बाईनं. अरे वा, चकल्या.
हा, चकल्या.
हां.
खाल्लं का चकली?
चकली नंबर एक झाल्या. इकडं माहेरला गेलती, आता आल्या, काल आल्या माहेराहून. तर अं,
काहीच करणार ते गेलतो की मग.
आ
काहीच करणार ते गेलते ना.
काहीच न करता गेले होते.
आता म्हणलं आता दिवाळी करायची इथं.
आता दिवाळीचं नियोजन हो का बघा.
ताई बी आत्ता आल्यात.
काल ब- आज सकाळीच बहीण आली आहे. तर हो का, हे तीळ आहे, हे चकल्या तयार केलेले आहेत, हे चकल्याचं पीठ आणि चकल्या करणारी बाई. म्हणजे एकदम एकदम साधारणपणे सगळं एक कॉम्बो झाले, कॉम्बो, चकल्याचा कॉम्बो.
कमेंटमध्ये सांगा चकली कशी वाटली.
अरा रा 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 रा, खतरनाक खतरनाक. ए चकल्या बघा हो का, अरा रा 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 रा, किती भाऱ्या चकल्या ओल्यात रे बाबा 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 बाबा.
असंच करतात की मग. असंच करतात की.
हा, तसं करतात हं?
असंच करतात की. हा मग.
असं वा, किती किती भारी चकल्या झाल्यात बघा हे.
हा मग. काल करंजी केलो, आज चकली केलो, आता शंकरपाळी करायचे थोडे.
हा, शंकरपाळे कुठले?
ते बी केल्यावर तुम्हाला व्हिडिओ करायला सांगतेच की.
हा, वा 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 वा, छान छान छान. बघा मित्रांनो, हे चकल्या आहे, चकल्याचे पीठ तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये काय घातलं रे?
तीळ.
तीन पिठाचं, तीन पीठ.
तीन नाही, भरपूर पीठ आहे त्याच्यात.
हम्म. बघा, भरपूर पीठ घातली आहे त्याच्यामध्ये. अं, कोणते कोण हा कोणते कोणते पीठ सांग बरं.
सगळ्या डाळी आहेत. हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, नंतरला तांदूळ, पोहे, शाबू, धनी, जिरा, ओवा आणि काय काय घातले की ऐकून आणले पीठ.
हम्म. हम्म. वाह, बघा म्हणजे एवढं सगळं पीठ एकत्र करून हे अ, मळून ह्या ठिकाणी अ, चकल्या बनवायचा कार्यक्रम चालू आहे.
आई ना केलं, माहेरून आणलं.
चकल्याचा स्वाद घेतला. चकली एक हां, आता करायचं म्हटलं हात दुखणारच की हो.
हात दुखलेला पण लय जड जाते हे पीठ.
हम्म?
हो का, मोडली बघा चकली माझी.
चकली हा का आमची परी. ए परो, चकली कशी रे? छान आहे का? वा वा वा, चकली परीला सुद्धा चकली आवडायला लागली. तिनं सुद्धा छान छान म्हणली बघा. हां, एक नंबर. हां, चकलीवाली एक नंबर. हां, चकली एक नंबर. वा वा वा, छान छान छान. चकल्या एक नंबर झाल्या. तर मित्रांनो, अं, कशा वाटल्या चकल्या कमेंट करून सांगा.
थंड तेलातच टाकले.
ओके, चला बाय.